नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अरे देवा, भाजी काही आणलीच नाही आणि कडधान्य पण भिजवायला विसरले. खूप वेळेला गृहिणींची अशी तारांबळ उडते. तर अशा वेळेला अगदी झटपट होणारी अशी ही बेसनाच्या गोळ्यांची रश्श्यातली भाजी किंवा गट्ट्यांची भाजी किंवा बेसनाची रसभाजी असं सुद्धा म्हणतात. तर ही रेसिपी आपण आज बघणार आहोत. अगदी बेसिक तयारी असेल तर घरी उपलब्ध असलेल्या साहित्यातूनच खूप चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. चला तर मग पाहूयात बेसनाच्या गोळ्यांची रसभाजी, साहित्य आणि कृती. तर गोळ्यांसाठी लागणारं पहिलं जे मिश्रण आहे ते आपण करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे दोन मोठे चमचे बेसन घेतलं आहे. तुम्ही किती लोकं खाणार आहेत त्यावर बेसनाचं जे प्रमाण आहे ते जास्त किंवा कमी घेऊ शकता. बेसनामध्ये चवीप्रमाणे मीठ, एक अर्धा छोटा चमचा हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर ओवा घातला तरी चालेल. या इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर यांची एक छोटा चमचा पेस्ट घालून घेतली आहे. चाट मसाला घालून घ्यायचा आहे चवीप्रमाणे. तर चाट मसाला घालून घ्यायचं कारण म्हणजे वड्यासुद्धा जे गोळ्या आपण बनवणार आहोत ते चटपटीत लागले तर खूप छान लागतात. इथे मी थोडी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर मेथी, पालक किंवा ओव्याची जी पानं असतात तीसुद्धा यात तुम्ही घालू शकता. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि अगदी अर्धा ते पाऊण वाटी पाणी घालून आपल्याला ज्याप्रमाणे भजीची जी पिठाची कन्सिस्टन्सी असते त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. तर या पिठाचे गोळे करण्यासाठी आज जी मी पद्धत दाखवते ती खूप सोपी आहे. या व्यतिरिक्त कुकरमध्ये सुद्धा काही लोकं लावतात, काही लोकं घट्ट पीठ मळून त्याचे गोळे करतात. त्या पद्धती मी नंतरच्या व्हिडिओजमध्ये नक्की पोस्ट करेन. तर अशा प्रकारे आपलं हे मिश्रण बनवून झालं आहे. आता आपण वाटण बनवून घेऊयात. तर वाटणासाठी मी जी खोबऱ्याची एक वाटी असते त्यातलं पावभाग खोबरं घेतलं आहे आणि कांदा घेतला आहे एक, चार पाच लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं. हे मी अगदी हलकं भाजून घेतलं आहे, अगदी नेहमीच्या वाटपाप्रमाणे जास्त भाजून नाही घेतलं आहे. त्यात थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आता आपण हे वाटण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर ज्यांना रस प्यायचा आहे त्यांनी वाटप जर असं जाड जसं मी दाखवते तसं ठेवलं तरी चालेल. आणि जर रस भातावर घेऊन खायचा असेल तर आपण अजून थोडं वाटण बारीक वाटून घेऊयात. तर आत्ता जे हे वाटणाची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपल्याला भाजीसाठी अगदी परफेक्ट आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी एका पसरट कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये एक पाच सहा लसूण पाकळ्या घालून घेते आणि कढीपत्तासुद्धा घातला एक आठ दहा पानं.
आणि कढीपत्ता आणि लसूण एक गुलाबी रंगावर परतली गेली की त्यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. तुम्हाला कांदा नको असेल तर कांदा टोमॅटो तुम्ही स्किप करू शकता, फक्त लसूण आणि कढीपत्ता घातला तरी चालेल. त्यावर वाटण परतून घेऊ शकतो. किंवा ज्या लोकांचा चातुर्मास आहे आणि ज्यांना कांदा लसूण काहीच खायचं नाही आहे त्यांनी फक्त खोबरं, आलं, कोथिंबीर, मिरची यांचं वाटण करायचं, फोडणीला कढीपत्ता टाकायचा आणि टोमॅटो टाकायचा आणि त्याच्यावर आपलं जे वाटप आहे ते आपण परतून घेऊन ही भाजी करू शकतो. तर कांदा इथे गुलाबी रंगावर परतल्यावर मी थोडी हळद आणि आवडीप्रमाणे तिखट घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर मिरचीचा ठेचा घातला तरीही चालेल. या इथे मी अर्धा छोटा चमचा गरम मसालासुद्धा या तेलातच परतून घेणार आहे, म्हणजे त्याचा एक सुगंध आणि चवसुद्धा या पदार्थामध्ये उतरेल. तर कांदा वगैरे व्यवस्थित परतून झाला आणि मसाल्याचा कच्चटपणा गेला की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून एकजीव करून घ्यायचे आहे. तर या इथे मी अर्धा छोटा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो परतून झाला की आपण जे वाटण तयार केलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आणि मंद गॅसवरती अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर वाटण हे व्यवस्थित भाजलं गेलं, त्याला तेल सुटलं, त्याचा कच्चटपणा गेला की भाजीला एक सुरेख चव येते. तर अशा प्रकारे अगदी मंद गॅसवरती ढवळत राहत हे वाटप शिजवून घ्यायचं आहे. आता मी त्यात थोडं चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे, म्हणजे वाटप व्यवस्थित आणि लवकर शिजेल किंवा त्याला तेल लवकर सुटेल. तर तुम्ही बघू शकता आत्ता आपलं वाटण परतून झालेलं आहे आणि त्याला तेल देखील सुटलेलं आहे. तर आत्ता मी याच्यामध्ये ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्याला पाण्याचा एक विसळा मारून घेणार आहे. तर इथेसुद्धा मी कोमट पाणीच घेतलं आहे आणि अजून थोडं पाणी लागणार आहे म्हणून मी एक ग्लास पाणी अजून ॲड करणार आहे. तर इथे पातळ झाली भाजी तरी चालू शकेल, कारण बेसन सोडल्यावर थोडा घट्टपणा भाजीला येतो आणि अगदीच पातळ वाटली तर नंतर ती आटवतासुद्धा येते, त्याच्यामुळे तसा काही प्रश्न नाही आहे. तर इथे मी या ग्लासाचं प्रमाण घेतलं, एक दीड ते पावणे दोन ग्लास पाणी मी एकूण वापरलेलं आहे. तर आता जे बेसनचं आपण मिश्रण करून घेतलं होतं भजीप्रमाणे ते सुद्धा बऱ्यापैकी व्यवस्थित मिळून आलेलं आहे. थोडा वेळ ढवळून घ्यायचं, म्हणजे हलके होतात जे आपण गोळे सोडणार आहोत ते. काही लोक यात सोडासुद्धा घालतात, ते तुमच्या मर्जीवर, तुम्ही हवा तर सोडा घालू शकता. आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे हातामध्ये घेऊन छोटे छोटे गोळे करून आपल्याला ते सोडायचे आहेत. तर जी आपण वाटण घालून पाणी घालून गॅसवर रस्सा ठेवला होता त्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर आता उकळी आलेली आहे, गॅस जास्त मंद न करता अशा उकळत्या रश्श्यामध्येच आपल्याला हे गोळे पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून सोडून घ्यायचे आहे. जशी आपण तेलामध्ये भजी सोडतो त्याचप्रमाणे हे बेसनचे जे गोळे आहेत ते त्या उकळत्या रश्श्यामध्ये बऱ्यापैकी लांब लांब सोडायचे, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाहीत.
आणि गॅस म्हणजे उकळी येतानाच टाकत राहायचे ते, गॅस मंद करून किंवा घालवून आपण नाही घालायचे, नाहीतर त्याचं चोथा पाणी होईल किंवा अगदी पिठलं होऊन जाईल. तर गोळे टाकून झाले की झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायचे, त्याला अजिबात ढवळायचं नाही आहे. दोन ते तीन मिनटांनंतर उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की जे आपण बेसनचे गोळे सोडले होते ते आता वर तरंगत आहेत. तर अशा वेळेला थोडंसं हलक्या हाताने ढवळून घ्यायचं हे मिश्रण आणि परत उकळी येण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे गोळे व्यवस्थित आतपर्यंत शिजतील. तर तुम्ही बघू शकता इथे ते व्यवस्थित सेपरेट झालेत, एकमेकांना अजिबात चिकटलेले नाही आहेत. तर आत्ता झाकण ठेवून याला अजून एक आपण उकळी काढून घेऊयात. तर एक दोन ते तीन सणसणीत उकळ्या आल्या की भाजी व्यवस्थित शिजते. या ठिकाणी मी अर्धा चमचा ना चिकन मसाला घातला आहे. चिकन मसाल्यामुळे ना या पदार्थाला, ही जी भाजी आहे स्पेसिफिक, तिला खूप उत्कृष्ट चव येते. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की गोळे प्रॉपर वरती तरंगत आहेत आणि व्यवस्थित शिजलेसुद्धा आहेत. तर तुम्ही हवं तर एक एखादा गोळा बाजूला काढून चेक करू शकता. तर येस, आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे, त्याला व्यवस्थित तेलाचा कट पण आलेला आहे. अगदी जास्त नाही पण अगदी चविष्ट होईल किंवा चवीला छान लागेल एवढा तर नक्कीच आला आहे. तर भाजी झाल्यावर त्याच्यावर हिरवी चिरलेली कोथिंबीर आपण भुरभुरून घ्यायची आणि अजून एखादी छोटीशी उकळी काढून घ्यायची, म्हणजे जो चिकन मसाला वगैरे टाकला आहे तो प्रॉपर त्याच्यामध्ये मुरेल. तर अशा प्रकारे आपली बेसनच्या गोळ्यांची रश्श्यातली भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही टिफिनमध्ये देणार असाल तर भाजी देताना जे बेसनचे गोळे आहेत ते वेगळ्या टिफिनमध्ये आणि रस हा वेगळ्या टिफिनमध्ये द्या, कारण जे बेसन आहे ते थोडंसं यातलं पाणी खेचून घेईल आणि भाजी अति घट्ट होईल, मग त्यासाठी हे वेगवेगळं दिलं तर व्यवस्थित राहतं. तर अशा प्रकारे अगदी कमी तयारीमध्ये झटपट अशी होणारी ही भाजी तुम्ही कधी केली नसेल तर नक्की करून पहा. आणि कडधान्य भिजवलं नाही आहे किंवा भाजी आणली नाही अशी कारणं शोधत राहण्यापेक्षा एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.